आपण देव आणि तोच विडा परत वाहायला चालतो का?
हम्म. काय काय
देवाला जो विडा वाहतो तो आपण परत घेतो, मग तोच परत वाहायला चालतो का?
हां हम्म. परत कुठं दुसरीकडं जाऊन व्हायचा का तो?
इथंच देवाला.
तिथं डबल व्हायचा असं.
म्हणजे आता आम्ही वाहते, दुसरा विकत मग तो देवाला तोच वाहतो, ते चालतं.
हां, आपण आता विडा व्हायला पुजारी येतात, मग दुसऱ्याला तो देतात, तोच वाहतात असं. कारण आता तुम्ही वाहिला म्हणजे त्याच्यावरती तुमचा अधिकार नाही राहिला. तुम्ही असं असं म्हणता की तो आमचाच आहे, तुमचा अधिकार नाही राहिला.
नाही, आमचा तर आमचा तर नाही, पण तो देवाला दिलेला आहे ना, मग तो परत.
अहो देवाला दिलेला, देवाने स्वीकारला आणि परत गेला. आता मला बरेच लोक आणतात, काही हे आणतात ते आणतात. कालचाच विषय बघा, ते दिलीप दादांचे बंधू आणले, त्यांनी फळं आणले होते मला, काही सफरचंद होते, काही हे होते, इथे मी ठेवले. मग माझ्याकडे एक त्या ताई आल्या, मी लगेच देऊन टाकले. ते दुसरे आले ते देऊन टाकले, तिसरे आले ते देऊन टाकले. आता त्यांनी खाल्ले असं नाही तर आणखीन कोणाला दिले असं, त्यांनी मला दिलं, मी स्वीकारले. आता मी कोणाला द्यायचं, काय करायचं, ती स्वतंत्री माझी, तो अधिकार माझा आहे की नाही. त्याच्यामुळं तुम्ही दिलाय आणि परत तो तो जातोय तर तुम्ही दिलाय असं म्हणूच नका, दिलाय विषय मिटला, ते कन्फ्युजन ठेवूच नका. आता बघा, मी कडक बोललो तर प्रॉब्लेम येईल, आला का लक्षात? हा व्यवहार आहे. मानव असा एकच प्राणी आहे का वीस रुपयाचं नारळ दोन हजार रुपयापर्यंत नेऊ शकतो, एवढं मोठं प्रॉफिट आहे. आता ती सिस्टम आहे, ते नारळ करणार काय, तो फेकणार आहे का? पण सिस्टम काय आहे, जो नारळ तुम्ही ठेवला ना तेच नारळ पूजा म्हणून तुम्हाला द्यायचं. तुम्ही स्वीकारत नाही, ती प्रसाद म्हणून घेऊन जात नाही, मग राहिलेले तर मग करणार काय ते नारळ? मग ते अशी चालूच राहतं ना सिस्टम. हा एक सिस्टमचा भाग आहे, पण आपण दिलं आहे, आपण त्याचा विचार नाही करायचा आहे. आपण देवाला आपल्याला दिलं आहे, देवाने आपलं स्वीकारावं, जे बी आहे त्याचा विचार करावा आणि मंदिराच्या बाहेर पडून परत इकडं काय चालतं हे पाहू नये. आला का लक्षात? कारण आता हे सर्व सांगत बसलो का हो बाबा तर किती अडचणी तुम्हाला हवी होतील, त्याच्यामुळं हा विषय नाही आहे. आणि बरं बघा, मंदिर आहे, उत्पन्न नसेल तर मंदिराची सिस्टम चालेल का? मग इथं लाईट बी आहे, हे आहे, पाणी आहे, आपण तो विचार करायचा आहे की नाही? तो विचार करायचा. आपण विड्यावरती पैसे ठेवतो का ठेवतो? त्या पैशातून मग इथलं सर्व चालल. पण सुरुवात ही यातूनच झालेली आहे. विडे मंदिरामध्ये विडे ठेवण्याची सुरुवात, याचा इतिहास जर आपण बघितला तर सुरुवात याच उद्देशाने झाली का जे मंदिरं आज आपल्या ताब्यात आहे त्याच्यात सर्वात मोठं योगदान पुजाऱ्यांचं आहे. आज हे मंदिर मोठं दिसतंय, किती छोटं असेल बरं, स्थान आहे किती निर्जन स्थानी ठिकाणी स्थान आहे, काही जंगलात आहे, कुठं कुठं आहे, इथं आज आज व्यवस्था झाली त्या होती का? बरं तो पुजारी गेले, त्यांनी तिथं ते मंदिराचं सांभाळलं, आजपर्यंत आपल्यापर्यंत आणलं. त्यांना कुटुंब आहे, त्यांना जर भेटलं नसतं तर ते सांभाळले असते का? म्हणून आपल्या पूर्वजांनी काय सिस्टम निर्माण केली, की चला विडे ठेवले, दोन पैसे ठेवले, त्या पैशातून त्याचं घर चालेल किंवा तिथली सिस्टम चालेल, त्या अपेक्षेने, जीवस्वार्थी त्या अपेक्षेने तो मंदिराचा सांभाळ करील. आणि तसेच स्थानं आपल्यापर्यंत आले. साधू संतांच्या पूजेचा विषय काय येतो, त्याच बाबतीने चला साधू संत फिरताय, त्यांना अडी अडचणी आहे, काही प्रवास करायचा आहे, डॉक्टर आहे, दवाखाना आहे, ते त्यातून घेतील आणि त्यातून त्यांचा चालेल. हाय देव तर समर्थच आहे, परंतु पैसा असेल तर आता देव समर्थ आहे आणि कुठंतरी गेले, डॉक्टर गेले, आमचा देव समर्थ आहे, चला मला आजार झाला आहे, करा ऑपरेशन, होईल का? तर त्याच्यामुळं हे फक्त आई तुम्हाला काही सांगायचं आहे का? आई सांगायचं का तुम्हाला? नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना, तर ह्या सिस्टमचा एक भाग आहे. आपण दिलं आहे, त्याग केला आहे, आपला त्याच्यावरती अधिकार राहिला नाही, अधिकार नाही, विषय मिटला. त्याचं काय होतं आहे, कशासाठी होतं हे होत नाही. त्यांना ते उत्पन्न नाही भेटलं तर कसं चालेल? साधू संतांना बी बरं, ज्याला गरज आहे त्याला द्यावं, ज्याला गरज नाही किंवा ज्याचे नियम बनवला. आता मी नियम केलेला आहे, मी पंचवीस वर्षे बिझनेस करत होतो, पंचवीस वर्षे बिझनेस केला आणि ती सारी इस्टेट माझ्या मुलाला दिली. आणि इकडे येऊन परत मग तुमच्याकडून अपेक्षा करायच्या आणि माझा उदरनिर्वाहाच्या गोष्टी करायच्या. पंचवीस वर्ष काय करायचं मग? त्यांना दिल्यानंतर त्याच्यावर तर आपला अधिकार असला पाहिजे की नाही, थोडाफार असला पाहिजे की नाही? मग तिथं नुसत्याच पाट्या टाकल्या का? मग मी त्याला काय सांगितलं, हे सांभाळ, परंतु जो बी मेंटेनन्स आहे माझा तुला करावा लागेल, कारण आपलं आहे ते. आपण तिकडून यायचं, सारं सोडून द्यायचं पोरासोरांना, कष्ट करायचे, खूप कष्ट करायचे, जमवायचं, त्यांना सोडून द्यायचं आणि इकडे येऊन दुसऱ्यांकडून अपेक्षा करायची. त्यातला काही भाग आपण बी ठेवला ना, धर्माला लावा, स्वतःसाठी ठेवा, त्याच्यामुळे अपेक्षा राहणार नाही. ज्यांना पेन्शन आहे त्यांनी पूजा घेऊ नये, ज्यांच्याकडं त्याग आहे, इस्टेटी वगैरे करून सर्व इकडं आले त्यांनी पूजा घेऊ नये, अशी आपली अपेक्षा आहे, आपला विचार आहे. घेणं न घेणं त्यांची स्वतंत्री आहे. जर खरंच गरज आहे तर तुम्ही करायला पाहिजे आणि त्यांनी घ्यायला पाहिजे. परंतु माझ्याकडं खिशात अगोदरच पाच हजार आहे आणि बँकेत पाच लाखाची एफ डी आहे, तरी मी जर घेत असेल तर ही प्रतारणा आहे, ही अनैतिक आहे. परमेश्वराला खंती आल्याशिवाय पर्याय आहे का? यांना देवाला तर माहिती आहे, तुम्ही सर्वांपासून लपू शकता, देवापासून तर काही लपू नाही शकत. त्याच्यामुळे ज्यांना गरज आहे, ज्यांच्याकडं आहे त्यांनी करायची नाही. उलट मी सांगत असतो आणि ह्या प्र याच्यातून सांगण्यातून बरेचसे मला फोन आले की बाबा मला आजपर्यंत असं कोणी सांगितलं नाही, मला तीस हजार रुपये पेन्शन येते आणि ए टी एम मी घरी ठेवलं आहे आणि इकडे दहा आणि वीस वीस रुपये कोणी देईल तर मी माझं करतो. मी ए टी एम घरी घेऊन आलो, तुम्हाला आयुष्यभर मी कमवलं, तुम्हाला घर दिलं, इस्टेटी दिले, साऱ्या दिल्या, आता याच्यावरती माझा अधिकार आहे, मला आता पूजा घ्यायची नाही. पूजा न घेता उलट तीस हजार रुपयामध्ये तो अधिक आता धार्मिकता करायला लागले, काही साधू संतांना क्रिया करायला लागले. ज्यांच्याकडे नाही त्यांची गोष्ट वेगळी, पण ज्यांना अगोदरच भेटते आणि सारं आयुष्य कमवलेलं ते मुलांना देऊन टाकलं आणि परत ए टी एम बी घरी देऊन आलाय. मग ही बुद्धीची दिवाळखोरी नाही तर काय, ही लाचारी नाही तर काय? यांनी करू नये. ज्यांना पेन्शन आहे, ज्यांना बरं शीत इस्टेट दहा एकर, मुलं दोन, याला पाच एकर, त्याला पाच एकर, बंगलाही दिला आणि गाडी दिली आणि बाबा आला दीक्षा घ्यायला आणि बाबा मला सांभाळा आता, आणि आयुष्यभर पोरांना दिलं त्यांनी.
बाबा कसे काय सांभाळतील तुम्हाला? आयुष्यभर तुम्ही जे कमावलं ते घरी सोडून आले आणि आता मा गुरुला म्हणता सांभाळा. मग मी काय सांगतो, दहा एकर नका ना देऊ त्यांना, साडेचार एकर साडेचार एकर ठेवा द्या, एक एकर आपल्याला ठेवा आणि त्यातून उत्पन्नातून आपलं आपलं चालू द्या, धार्मिकतेला लावा. सारच कशाला देता त्यांना? आणि काही काही लोक जे आहे दूरदृष्टिकोन ते पक्के असतात, ते दीक्षा घेतात पण त्यांच्या नावावरच करून देत नाही. ते म्हणतात <laughs> ते म्हणते नावावर जर केलं तर हा परत येणार आणि विचारितो का नाही, त्या निमित्ताने तरी येईल आणि करील. असे माणसं मला भेटलेले राहतात. तर दूरदृष्टिकोन आपण धर्म सक्षमपणे कोण सांभाळल? सक्षमपणे सांभाळण्याचं कारण आपल्याला अडचण नाही, नाही तर आपल्याला वर म्हातारपणात आजार पडलो तर मग काय करायचं? पण तुमच्याकडे अगोदर ती तजवीज असेल तर तुमच्या मनात शंका येईल का? आणि जर शंका नाही तर तुम्हाला अपेक्षा राहील का कोणाकडून? आता कालच ते एक ताई मला भेटल्या, त्या आता संध्याकाळी येत राहतात, त्या म्हणे बाबा मी तुमची व्हिडिओ ऐकत असते आणि तुम्ही एक मी व्हिडिओ एक काढला होता की दीक्षानंतरचं नियोजन आपण कसं करायचं, त्याची आजच आपण काय करायचं, तो शेवटचा विषय आपण घेणार पण आहोत इथं. तर मग ते ऐकून मी आत्ता काय करायला लागले, दर महिन्याला पंधरा दिवसाला जेवढे पैसे असेल तेवढे मी वेगळं खातं खोललं, हजार रुपये पाचशे रुपये टाकायला लागले. एक खटी तर भेटणार नाही म्हणे, घरही चालवावं लागतं, जबाबदारी आहे मुला बाळांचं सर्व. मी थोडं थोडं सांग सांगायला लागले, म्हणजे बचत करायला लागले. आणि मग जेव्हा दीक्षा घेईल ते पैसे मला उपयोगी पडल, मी कोणाच्या हाता पुढं हात पसरणार नाही. जरी बरं हात पसरणं म्हणजे काही चुकीचं नाही, देवाने सांगितली भिक्षा आहे, भिक्षा राज्य बाई, आणि देवाने भिक्षा मागितली तर आपण देवाने करपात्री भिक्षा मागितली, आम्हाला भिक्षा मागायला काय लाज वाटायला पाहिजे? आमच्या देवाने भिक्षा मागितली, मग ती भिक्षा मग अन्नाची असो किंवा आणखीन पैशाची असो, मागितलं गरज पडेल तेव्हा मागणारे, मागितली ना तर देणारे हजारो आहे, कारण देव त्यांना उभं करणार आहे, हजारो आहे, तुम्हाला काही कमी पडत नाही. पण त्या समर्थवादावरची आमची निष्ठा जर असेल तर. आमच्याकडं अशी आहे व्यक्ती, एक व्यक्ती आली म्हणजे सात एकर जमीन आहे, दोन मुलं आहे, मुलींचे लग्न झाले, त्यांना काही अपेक्षा नाही आहे. म्हटलं आता तीन तीन एकर द्यायची आणि एक एकर आपण विकायची, तिथं रेट जास्त होते, चाळीस लाख रुपये बाबाला आले विकल्यानंतर. आता चाळीस लाख रुपये घेऊनही बी जर तो परत दहा दहा वीस रुपये गोळा करत असेल तर देवाला प्रसन्नता येईल का खंती येईल? तुझ्याकडे चाळीस लाख रुपये ना, तू उलट धर्माला लाव, देवाला लाव, धार्मिकता कर, कुठं गरज आहे, जिथं अडचण आहे तिथं अन्नदान कर, तू कशाला हे पैसे गोळा करतो? त्यांनी संकल्प सोडला नाही म्हणे आजपासून करणार. तुझ्याकडे आहे ना, नसताना गोष्ट वेगळी आहे. त्याच्यामुळं उत्पन्नाचं साधन म्हणून या गोष्टी परंपरेने आपल्यापर्यंत आल्या. ज्याला गरज आहे त्याला आपणही द्यावं आणि ज्याला गरज आहे त्यांनी घ्यावं, परंतु ज्यांना गरज नाही त्यांनी घेण्याची गरज नाही. आणि हे अनुभव मला येत राहतात. आता मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी एक फोन आला मला, आता ती व्यक्ती बँकेत कामाला असल्यामुळं त्या बाबांनी त्याच्याकडे काही डिमांड केली पैशाची. एकदा दिलं, दोनदा दिलं, तिसऱ्यांदी डिमांड केल्यानंतर त्याला सहज शंका आली की आपण ज्या बँकेत आहे त्याच बँकेत बाबाचं खातं आहे, आपण सहजच पाहू बुवा किती बॅलन्स आहे, कारण दुसऱ्या माणसाला नाही बॅलन्स सांगत. बॅलन्स एवढा होता का त्याला शॉक पडला की एवढा बॅलन्स आहे बाबा आमच्या पाठीमाग का लागला, का लागतो. तर हा विषय आहे की देवानी काही कमी केलेलं नाही, देव काही कमी करत नाही आणि कोणालाच कमी करत नाही. आता त्याला देव किती कळाला, किती समजला, त्याचा हेतू काय आहे, त्या हेतूवरती तो चालणं त्याचं ठरतं. काल मी उदाहरण दिलं ना, दहा दिवसाचा कार्यक्रम आणि आज साऱ्या भारतात पैसे गोळा करीत हिंडत आहे, साऱ्या महाराष्ट्रात पैसे गोळा करीत हिंडत. बरं, हिशोब विचारणारे कोणी नाही, हिशोबाला सांगायचं कोणी नाही. लागायचं एक लाख रुपये, दोन लाख रुपये, बाबा जर वीस लाख गोळा करीत असेल ते धर्माला येतात का पैसे? आणि द्रव्य अस्तित्व माझी पैसा आला म्हणजे माणसामध्ये आपोआपच भावना निर्माण होते, आपोआपच होते. हे काम देवानी, ही ब्रह्मवाणी आहे, हे तुम्ही आम्ही म्हणतोय म्हणून नाही आहे, देवाची ब्रह्मवाणी. द्रव्य अस्तित्व माझी, द्रव्य पैसा जास्त आला, अहो आपल्याकडं सुद्धा जमिनीचे रेट वाढले, जमिनी विकायला विकलेली नाही आहे, परंतु माझ्याकडे पाच एकर आहे, निड किती लाख रुपये ए किती कोटी रुपये एकर चालू आहे. आपल्या डोक्यात हवा गेली का आपण रस्त्याने सुद्धा नीट चालत नाही, आपली गाडीसुद्धा भन्नाट चालते, कारण हवा घुसली, द्रव्य अस्तित्व माझी. तसं आपल्याकडं थोडं काही असेल तर आपलं वागणं बोलणं, आपलं राहणं, राहणीमान सर्व चेंज होतं. आता कालच मला उदाहरण सांगत होत्या बाब बाबा माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस, देवावरती माझी खूप निश्चित श्रद्धा होती, निष्ठा होती, परंतु आता थोडंसं पैसे आले ना तर जी श्रद्धा आहे, जी भाव आहे तो राहिला नाही हो म्हणे. म्हणजे पैशाचं काम झालं ना, पैशाने मारलं ना तुम्हाला. तर जेवढा गरजेचा आहे तेवढा असायला पाहिजे. त्याचं नियोजन आजच करा, तुम्हाला उद्या दीक्षा घ्यायची आहे, धर्म सांभाळायचा आहे, त्याचं नियोजन आज करा. तुम्ही तुमच्या मुलांसाठी नियोजन करता, मुलीसाठी नियोजन करता, तुम्ही स्वतःसाठी नियोजन करा ना, धर्माच्या अनुषंगाने आर्थिकसुद्धा. ते केलं तर सक्षमपणे धर्म तुम्हाला सांभाळता येईल. विषय येतो कुठं? आला लक्षात? आला? क्लिअर झाला प्रश्न? चल, सर्वज्ञ श्री चक्रधर दंडवत हो.